नमस्कार. Hindusthan पोस्टमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी चंद्रशेखर नेने, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर सतीश व्हिडिओग्राफर आहेत. आत्ता आपल्याला सध्या जो बांगलादेश नावाच्या आपल्या शेजाऱ्याच्या देशामध्ये, पूर्वेकडचा शेजारी, जो प्रचंड जातीय विद्वेषाचा आणि इस्लामी धार्मिक उन्मादाचा वणवा पेटलाय त्याच्याबद्दल बोलायचं आहे. हा तोच बांगलादेश आहे ज्या बांगलादेशाला अतिशय कठीण परिस्थितीतनं आपण स्वतंत्र केलं. 1972च्या 25 मार्चला हा देश स्वतंत्र झाला, पण तो स्वतंत्र होण्यासाठी आपल्याला 1971 मध्ये पाकिस्तानशी लढाई करायला लागली. त्याआधी हा देश पूर्व पाकिस्तान होता आणि पाकिस्तानच्या सैनिकांनी या देशातल्या बंगाली वंशाच्या नागरिकांवर, हिंदू असोत किंवा मुसलमान असोत, प्रचंड अत्याचार केले होते. जाळपोळ, बलात्कार, लुटालूट, खून, मारामाऱ्या सगळं केलं होतं. आणि असं म्हटलं जातं की त्या काळात 30 लाख बंगाली स्त्रियांवरती बलात्कार झाले होते, हिंदू आणि मुस्लिम दोन्ही. आणि करणारे हे सगळे मुस्लिम सैनिक होते पाकिस्तानचे, पश्चिम पाकिस्तानचे. आणि त्या सगळ्या त्यांच्या वागणुकीला कंटाळूनच बांगलादेशच्या जनतेनी, म्हणजे पूर्व पाकिस्तानच्या जनतेनी, ज्याला पूर्वी पूर्व बंगाल म्हणण्यात यायचं, त्यांनी सांगितलं की आम्हाला या देशाबरोबर राहायचं नाही आणि त्यांनी पाकिस्तानातनं वेगळं व्हायचा निर्णय घेतला. आणि त्या निर्णयाला भारत सरकारनी, तेव्हाच्या इंदिरा गांधी यांच्या सरकारने पूर्णपणे मदत केली. आणि ती मदत करणं आवश्यकच होतं, कारण त्या देशातनं 60 लाख ते 1 कोटीपर्यंत निर्वासित लोक भारतात शिरले होते आणि त्यांचा बोजा भारताला अतिशय असह्य झाला होता. त्यांचा बोजा सुकर करता यावा, तेव्हा काही भारत हा नरेंद्र मोदींचा समर्थ आणि श्रीमंत भारत नव्हता, तेव्हा काँग्रेसचा जर्जर आणि गरीब भारत होता. त्यामुळे आपल्याकडे पैसे नव्हते. आपल्याला सगळ्यांना, आपल्यातले जे तेव्हा ऍक्टिव्ह होते त्यांना आठवत असेल की शरणार्थी सहायता निधी किंवा रिफ्युजी रिलीफ फंड या नावाची पोस्टाची तिकीटं काढली होती आणि सगळ्या पोस्टाच्या स्टॅम्प तिकिटांवरती 5 पैशाचा अधिभार लावण्यात आला होता. अर्थात तेव्हा ईमेल वगैरे काही नव्हती, त्यामुळे सामान्य जनांना पोस्टाचं तिकीट पोस्ट वापरणं अगदी पोस्टकार्ड जेव्हा ते 15 पैशाचं होतं त्याच्या डोक्यावर 5 पैसे अधिभार होता आणि तो रिफ्युजी रिलीफ म्हणजे निर्वासितांच्या करताच तो लावलेला होता. आता यातले निर्वासित सगळे परत गेले का, तर नाही. त्यातले हिंदू निर्वासित पुष्कळसे परत गेलेच नाही, कारण त्यांना लक्षात आलं होतं की जरी मुजीबुर रहमानचं शासन आलं तरी सुद्धा हिंदूंना तिथे न्याय मिळेल अशी काही परिस्थिती नव्हती. परंतु त्या जुन्या गोष्टी झाल्या. 71 मध्ये म्हणजे 72च्या 25 मार्चला मुजीबुर रहमान यांनी बांगलादेशचे स्वतंत्र पंतप्रधान म्हणून शपथ घेतली आणि 3 वर्ष सगळं सुरळीत चाललं होतं. त्यांची भारताशी मैत्री सुद्धा होती. भारत आणि बांगलादेश, त्यांचं नवीन नाव देशाचं बांगलादेश ठेवलं आणि संबंध सुरळीत होते. 3 वर्षानंतर मुजीबुर रहमानला रॉच्या अधिकाऱ्यांनी अनेक वेळा सांगितलं की तुमचे सेनाधिकारी तुमच्या विरुद्ध कट करतायत, पण त्यांनी ते मनावर घेतलं नाही आणि त्या कट यशस्वी होऊन मुजीबुर रहमानच्या सगळ्या कुटुंबाची हत्या करण्यात आली. यात काही नवल नाही. इस्लामी देशात क्रांती ही नेहमी आधीच्या राजा, पंतप्रधान, अध्यक्ष जो कोणी असेल त्याची हत्या करूनच होते. पण यावेळेला त्यांनी नुसती हत्या केली नाही, कारण जसं आपण पाहिलं की पाकिस्तानामध्ये सुद्धा भुट्टोंची हत्या केली, लियाकत अली त्यांचा जो पहिला पंतप्रधान होता त्याची हत्या झाली. तसंच नंतर सुद्धा आता इम्रान खानला तुरुंगात टाकलेलंच आहे. भुट्टोंची मुलगी बेनझीर भुट्टो हिला तर स्फोटात उडवून दिलं. तेव्हा तिथे पंतप्रधानांचा पद सोडण्याचा निर्णय हा अल्लावरती असतो आणि ते मेल्यानंतरच पद सोडतात आणि तो मरण पुष्कळदा अतिशय हिंसक रीतीने घडलेला आहे. हा त्यांचा इतिहास आहे. तोच इतिहास मुजीबुर रहमानच्या बाबतीत सुद्धा झाला आणि त्यांना मारलं. त्यांची एक मुलगी सुदैवाने तेव्हा ढाक्यामध्ये नव्हती, ती म्हणजे शेख हसीना वाजेद. ती पुढे त्यातनं वाचली, पुढे ती मोठी झाली, तिला भारतानेच सांभाळलं होतं. मोठी झाल्यानंतर तिने राजकारणात पदार्पण केलं आणि मुजीबुर रहमानांचा पक्ष जो अवामी लीग, अवाम म्हणजे प्रजा, तेव्हा प्रजा लीग हा जो प्रजा परिषद आपण म्हणू, हा जो पक्ष होता त्या पक्षाची ती अध्यक्षा झाली आणि त्या पक्षाच्या कडून तिला बहुमत मिळालं आणि ती राज्यावरती आली. तिच्या राज्याची जी 10-12 वर्ष झाली, 10 का मला वाटतं 12 वर्ष झाली, ती अतिशय चांगल्या दृष्टीने भारताच्या दृष्टीने झाली, बांगलादेशच्या दृष्टीने खूप चांगली गेली, कारण थोडंफार हिंदूंना तिथे श्वास घ्यायला मोकळीक मिळाली आणि तिने मुख्य म्हणजे बांगलादेशची अर्थव्यवस्था सुधारून दाखवली. बांगलादेशी लोकांना चांगलं जीवन म्हणजे काय त्याचा एक अनुभव त्या तिच्या राज्याच्या काळात आला. परंतु एक गोष्ट विसरता येत नाही की बांगलादेशमध्ये जेव्हा पाकिस्तान्यांनी हैदोस घातलेला होता 71च्या अगोदर, तेव्हा जे जमाती इस्लाम नावाची एक कट्टर इस्लामांची संघटना होती, ती खरं बंगाली मुस्लिमांची होती, पण त्यांना काही पश्चाताप झालेला नव्हता. पाकिस्तानचा पराभव हा मुक्तीबाहिनी आणि मुजीबुर रहमान यांच्या अवामी पक्षाने केला, पण हे जमाती इस्लामचे नेते मात्र त्यांना ते पाकिस्तानच हवा होता. त्यांनी अत्याचार केले तरी ते इस्लामी आहेत म्हणून ते हवे होते आणि ती लोक तशीच राहिली. त्यांना उखडून टाकण्याचे प्रयत्न पुरेशा कसोशीने मुजीबुर रहमान किंवा नंतर आलेल्या शेख हसीना वाजेद यांनी केल्या नाहीत, त्यामुळे ती विषवल्ली तशीच फोफावत राहिली. आणि आता त्या विषवल्लींनी गेल्या 5 ऑगस्टला शेख हसीना वाजेद यांचं सरकारच उलटून पाडलं. त्यांना खरं म्हणजे त्यांना मारायचंच होतं, जीव मारायचं होतं, परंतु तेव्हा जे वकारुज्जमान म्हणून सेनाधिकारी होते, ते सेनाधिकारी या मुजीबुर रहमानच्या नात्यातलेच होते आणि नात्याने मला वाटतं ते शेख हसीना वाजेद यांचे भाऊच लागतात. त्यांनी शेख हसीनांना सांगितलं की मी तुम्हाला पळून जायला मदत करतोय, अर्ध्या तासात तुम्ही इथनं निघून इंग्लंड, भारत कुठेही जा, बांगलादेश सोडा, नाही तर तुमच्या जीवाला धोका आहे आणि मी काही तुम्हाला वाचवू शकणार नाही.
मुकाट्याने त्या पळून भारतात आल्या. त्यांना इंग्लंडमध्ये जायचं होतं, पण इंग्लंडच्या सरकारने त्यांना येणं नाकारलं, कारण बांगलादेशमध्ये तोपर्यंत मोहम्मद युनुस नावाचं एक बाहुलं अमेरिकेने बसवलं होतं. हा सगळा अमेरिकेचा कट होता. याच्यात लोकल बंगाली लोकांचं काहीही म्हणणं नव्हतं. लोकल म्हणजे जी बहुमत, कारण शेख हसीनांच्या आवामी पक्षाने बहुमत मिळवलेलं होतं. हे जे दंगल करतायत हे दंगल करणारे खूप नव्हते. आणि खरं म्हणजे त्यावेळेसच्या दंगलखोर लोकांपैकी एकाला शेख हसीनांनी फाशी दिलं होतं. तो खरा कारण होतं. त्याला भीती होती त्या सगळ्या दंगलकर्त्यांना, त्यांच्या पूर्वजांना, त्यांच्या आधीच्या आजे पणज्यांचे जे वंशज होते त्यांना फाशी देईल सरकार, ही त्यांना भीती होती. आणि स्वतःचा जीव वाचवायला त्यांनी राष्ट्र पणाला लावलं आणि आगी लावल्या, प्रचंड दंगली झाल्या. आणि त्या दंगली झाल्यानंतर यांना पळून यायला लागलं. आता त्या मोहम्मद युनुस नावाचा जे बाहुलं तिथे बसवलेलं आहे त्याला नोबेल पारितोषिक दिले बरं का, लायकी काय शून्य. परंतु तो क्लिंटन प्रतिपत्नींच्या अगदी जवळचा होता आणि त्यामुळे क्लिंटनचं फाउंडेशन, जे क्लिंटन फाउंडेशन आहे त्याच्यावरती अमेरिका आता इन्क्वायरी कमिशन बसवण्याच्या वाटेवरती आहे. त्यांच्या मते यांनी खूप नालायकसारखे कारभार केलेले आहेत. परंतु त्या फाउंडेशननी यांची शिफारस करून नोबेल पारितोषिक त्यांना मिळवून दिलं. आणि असा हा नोबेल लॉरेट आणि इकॉनॉमिस्ट आहे बरं का, तो राज्यावरती आल्यानंतर बांगलादेशची अर्थव्यवस्था धुळीला मिळालेली आहे. कारण बांगलादेशचा मुख्य व्यवसाय होता गारमेंट मॅन्युफॅक्चर, म्हणजे कपडे शिवून तयार कपडे परदेशात एक्सपोर्ट करायचे आणि त्यातनं त्यांना चांगले पैसे मिळत होते. तो सगळा व्यवसायच ठप्प झालाय, कारण हे कट्टर इस्लामी लोक आल्यानंतर त्यांनी सांगितलं आमच्या बायका बहिणी मुली शिवणाचं काम करणार नाही, मग करेल कोण? आम्ही करू. तुम्हाला येतंय कुठे? आम्हाला येत नसलं तरी आम्हालाच काम द्यायचं आणि आम्हाला चौपट पगार द्यायचा. असल्या खुलचट मागण्या त्यांनी केल्या. हा धंदा पूर्णपणे बसलेला आहे. रेडीमेड कपडे पुरवण्याचा धंदा बसलेला आहे. त्याच्यात ज्या भारतीय उद्योगपतींनी गुंतवणूक केली होती त्यांनी आपली गुंतवणूक काढून घेतली आणि आता तो धंदा भारतातच आणलेला आहे. त्यामुळे बांगलादेशला लाथच बसलेली आहे. आर्थिकदृष्ट्या त्यांचा पार म्हणजे तळपट झालेला आहे. त्यांच्याकडे एक्सपोर्टला दुसरं काही नाहीये. खाणारी तोंड प्रचंड आहेत, कारण प्रचंड लोकसंख्या आहे आणि ही असल्या दंगलखोरांची लोकसंख्या आहे. काम कोणालाही करायचं नाहीये. अशा या देशामध्ये दंगली पेटल्या तर नवल नाही. बरं, युनुसने काय सांगितलं होतं यांना की मी निवडणुका घेईन, निवडणुका घेईन असं आश्वासन दिलं. दरवेळेला डेट पुढे ढकलत गेला, कारण निवडणुका घेऊन त्याचाच पक्ष राज्यावरती येईल ही त्याला खात्री नाहीये, अजून सुद्धा नाहीये. त्याने आवामी पक्षच बेकायदा घोषित केला. ही या इस्लामी राष्ट्रांची आणखी एक गंमत असते बरं का. पाकिस्तानात सुद्धा इम्रान खानच्या पक्षाला बहुमत मिळतंय असं पाहून सध्याचे जे तिथे शाहबाज शरीफ आणि मुनीर यांचं सरकार आहे त्यांनी इम्रान खानांचा पक्ष त्यालाच तेहरीके पाकिस्तान जो त्यांचा पक्ष आहे तो पक्षच त्यांनी बेकायदा ठरवलेला आहे. इम्रान खानची सगळी लोक इंडिपेंडंट उभी राहिली तरी त्यांचं बहुमत झालं, पण बहुमत झालं तरी पक्ष त्यांचा एक नसल्यामुळे सरकार त्यांना फॉर्म करता आलं नाही आणि इम्रान खानला तुरुंगातच टाकलेला आहे. त्याला मेल्याशिवाय सुटका नाहीये. आयदर तो मरेल किंवा मुनीर मरेल. आणि मुनीरची कारस्थानं वाढत चालली आहेत. त्यांनी बांगलादेशमध्येही आपली माणसं पाठवली आहेत आणि बांगलादेशमध्ये हिंदू आणि भारत विरोधी कारस्थानांचा इतका जोर आहे की त्यांनी तिथे एक खोटा मोठा खटला भरला आणि शेख हसीनांना मृत्यूदंड फरमावलेला आहे आणि भारताला सांगितलं की त्यांना सोडा, कारण आपल्याकडे गुन्हेगारांचं प्रत्यार्पण करण्याचा कायदा आहे, आपला करार आहे गुन्हेगारांचं प्रत्यार्पण करण्याचा. तो करार ऍक्च्युली शेख हसीनांच्याच काळात झालेला आहे. भारताने अर्थात त्याला साफ नकार दिलाय. आपल्या इथले काही विद्वान संपादक आहेत, ते विद्वानच असल्यामुळे ते काहीतरी येडपटसारखं बोलत असतात. त्याप्रमाणे लोकसत्तेच्या संपादकांनी सांगितलं की आपण या शेख हसीनाचं घोंगडं अंगावर घ्यायची काही गरज नाही, त्यांना परत पाठवून द्या. हे पूर्णपणे माहिती आहे की त्यांना परत पाठवलं तर त्यांना देहदंडच दिला जाईल. तरी सुद्धा यांना वाटतं की आपण शहाणे आहोत. आता ज्यांना शहाणे वाटतं आपण आहोत त्यांच्या आपण काय करणार. त्यांच्या असेच आणखीन एक शहाणे काँग्रेस प्रणित पृथ्वीराज बाबा सुद्धा आपल्याला माहिती आहे. पृथ्वीराज चव्हाण नाव किती चांगलं आहे पण कर्म किती वाईट आहेत. कारण त्यांनी जाऊन सांगितलं की पाकिस्तानच खरंच ऑपरेशन सिंदूरमध्ये जिंकलं होतं. काहीही वेगळ्यासारखं बोलायचं, त्याचं एक कारण असं आहे की या पृथ्वीराजांनी आपली सगळी बुद्धिमत्ता, आपलं सगळं करिअर हे राहुल बाबाच्या चरणी वाहिलेलं आहे. राहुल बाबाच्या बुद्धिमत्तेबद्दल सगळ्यांनाच शंका आहे. त्यामुळे अशा माणसांच्या चरणी आपलं निष्ठा वाहिल्यानंतर जे बडबडायला लागतं ते त्यांनी बडबडलेलं आहे. असो, आपण त्यांचं बडबड सोडून देऊया. परंतु आता बांगलादेशमध्ये एक आणखीन त्यांचे विद्यार्थी नेते जे होते ना, त्याच्यातला जो शरीफ उस्मान हादी या नावाचा नेता होता, अतिशय जहाल असा नेता होता आणि त्यांनी एक नकाशा प्रस्तुत केला, विशाल बांगलादेश नकाशा. त्या नकाशामध्ये त्यांनी सांगितलंय की बांगलादेश आणि भारताच्या आसाम आणि सेवन सिस्टर्स म्हणजे आपले तिथली राज्य ही सगळी एक करायची, पश्चिम बंगाल आपल्याकडे घ्यायचा, असा मोठा देश चांगला तयार करायचा, असं त्यांनी सांगितलं. बांगलादेश म्हणजे अक्षरशः ढेकूण आहे आणि त्याची भारतासारख्या व्याघ्र प्रवृत्तीच्या देशाशी टक्कर घेण्याची इच्छा आहे म्हणजे त्या ढेकणाला मेंदू सुद्धा नाहीये, त्याला कधीही चिरडता येईल अशा तऱ्हेचा तो ढेकूण आहे. आणि त्या ढेकणाचा लीडर हा उस्मान हादी, त्याला परवा कोणीतरी उडवला. अज्ञात बंदूकधाऱ्यांनी त्या उस्मान हादीच्या डोक्यात गोळ्या घातल्या. त्या गोळ्या काढणं बांगलादेशच्या डॉक्टरांना पण जमलं नाही किंवा त्यांना भीती वाटली की गोळ्या काढताना जर हा मेला तर आपला जीव जाईल, म्हणून त्यांनी त्याचं घोंगडं सिंगापूरच्या हॉस्पिटलमध्ये पाठवलं आणि सिंगापूरच्या हॉस्पिटलमध्ये तो मरून गेला. तो अल्लाला प्यारा झाला, 72 हूर वगैरे, पण त्या 72 हूर सुद्धा भारतातनं बांगलादेशमधनं गेले असतात, सिंगापूरला काही त्या जातील असं नाही, त्यांना काही सिंगापूरचा व्हिसा नसतो. असो, तर हा मेल्यानंतर त्याचा मृतदेह आणण्याचा कार्यक्रम आहे. आतापर्यंत तो ढाक्याच्या विमानतळावर मृतदेह आला सुद्धा असेल. आणि प्रचंड दंगली पेटल्यात बांगलादेशमध्ये, कारण त्याचे सहकारी सगळे दंगलखोरच आहेत. आपला दंगलखोर नेत्याला गोळी घातली म्हटल्यानंतर त्यांची डोकी फिरलेली आहेत आणि ते स्वतःचाच देश जाळत सुटलेले आहेत. नुसता देश जाळतायत असं नाही, देशातली वर्तमानपत्रांचे ऑफिसेस, सगळी वर्तमानपत्रांचे ऑफिसेस जाळायला बसले, सगळे मीडिया, सोशल मीडिया त्याच्यावरती नुसते त्यांचेच लोक नाचतायत आणि भारताला धमकावतायत की भारताने खुनी जी त्यांची आहे गुन्हेगार शेख हसीना वाजेद तिला परत करावं, तिचं प्रत्यार्पण करावं. आणि ते करत नसला भारत तर त्यांनी भारताच्या कॉन्सुलेट ऑफिसवरती सुद्धा हल्ले चढवलेले आहेत. ते आता बांगलादेशचे पोलीस ते हल्ले परतवतायत, पण किती दिवस परतवतील सांगता येत नाही. इथे मात्र आता मला भारत सरकारला सांगायचंय की यांचे लाड आता खूप झाले, यांना सणसणीत चपराक दिल्याशिवाय हे सरळ व्हायचे नाहीत. चिकन नेक नावाचा जो भाग आहे, आणि भारताने हे सांगितलेलं सुद्धा आहे की तुमचा चिकन नेक नावाचा जो भाग आहे म्हणजे अत्यंत चिंचोळा प्रदेश आहे, भारत आणि बांगलादेश कनेक्ट करणारा, आणि त्या चिंचोळ्या प्रदेशातनच भारताचे सगळी आसाम आणि तिथल्या 7 प्रदेशांना, उत्तर पूर्व आपला जो भाग आहे ईशान्य भारत, तिथे जाणारं कम्युनिकेशन जातं, आर्मी तिथनंच जाते. तर ती अतिशय अरुंद पट्टी आहे, ती पट्टी मोठी करायची म्हणजे बांगलादेशचा भूभाग ताब्यात घ्यायचा आणि तिथनं त्यांना हाकलून लावायचं. आणि एक फार सुंदर सूचना परवा कोणीतरी सांगितली आहे की त्या भूभागामध्ये बांगलादेशातल्या हिंदूंचं पुनर्वसन करायचं आणि तो भारताचा भाग जाहीर करायचा, बांगलादेशचा ऐकायची काही गरज नाही. खायला अन्न नाहीये त्यांना, दरिंदर लोक अशी आहेत की खायला अन्न नाहीये. शेख हसीनाने त्यांना चांगलं आयुष्य देऊ केलं होतं, पण एक इंग्रजीत म्हण आहे की कुत्र्यांना चांगलं साजूक तूप खाता येत नाही, तोच प्रकार आहे. यांना साजूक तूप खाता येत नाहीये, यांना सगळे अशा प्रकारचे दंगलच करायची. आणि दंगल करणारे हे विद्यार्थी नेते स्वतःला म्हणत आहेत. किती विद्या यांनी ग्रहण केली आपल्याला दिसतच आहे. खरं म्हणजे बंगाली माणूस हा फार काय त्याला म्हणतात भावना प्रधान आणि एक साहित्यिक दर्जा वगैरे, पण ते सगळे हिंदू बंगाली. मुस्लिम बंगाली हे पाकिस्तानातल्या मुस्लिम पठाण म्हणण्यापेक्षा मुस्लिम पंजाबी इतकेच दंगलखोर आहेत, इतकेच गुंडपुंड आहेत. म्हणजे तिथे काय झालंय त्याची एक आपल्याला जर झलक पाहायची असली तर आपल्या बंगालमध्ये मुर्शिदाबाद इथे एक हुमायूं कबीर नावाचा एक टीएमसीचा MLA आहे. त्या टीएमसीच्या MLA एका सांसद आहेत, मला आठवत नाहीये, त्यांनी बाबरी बांधायचं सुरू केलंय. 6 डिसेंबरला त्यांनी तिथे बाबरीचा शिलान्यास केलाय, बाबरी मशीद. अरे मशीद तू बांधायला काही फारसा विरोध आहे असं नाही, पण ते बाबराची कशाला? तुझं नाव हुमायूं नाही, तुझा बाप तो बाबर नव्हे. तो बाबर जो होता तो भारतावरती हल्ला करून आला होता, भारतीय लोकांना बाटवलं, भारतीय लोकांवरती बलात्कार केले. 4 वर्ष फक्त त्याचं राज्य होतं आणि त्यांनी जो हुमायूं तयार केला होता तो हुमायूं सुद्धा भारतात रानोवाळ भटकत होता. नशिबानेच केवळ तो वाचला आणि काही दिवस त्याचं राज्य दिल्लीमध्ये होतं, छोटंसं राज्य होतं. बंगालशी यांचा काहीही संबंध नव्हता, पण मुसलमानांची मतं मिळावी, मुसलमानांपुढे एक नॅरेटिव्ह घेऊन जायचा की बाबरी मशीद मी पुन्हा बांधतोय, म्हणून तो ती मशीद बांधायला निघालाय. माझी तर आणि तो मशीद बांधायला निघाला तर त्यांच्या इथे देणग्या प्रचंड यायला लागल्या. 5 कोटी रुपये त्याच्याकडे देणग्या मुसलमानांनी दिल्या, त्यांनी जमा झाले. मुसलमानांनी इथल्या दिल्या आहेत का गल्फमधनं पैसा आलाय का बाहेरच्या मुसलमानांनी पैसे दिलेत आपल्याला काही माहित नाही. बांगलादेश तर पैसे देणार नाही कारण ते भिकारीच आहेत, ते कटोरा घेऊनच उभे आहेत. इकडे पाकिस्तान एक कटोरीस्थान आहे, इकडे बांगलादेश एक कटोरीस्थान आहे. भीक मागे लोक आहेत ही, यांना काही संपत्ती निर्माण करता येत नाही, यांना फक्त संपत्ती लुटता येते, पण ती लुटायला कोणीतरी निर्माण करायला लागते, म्हणून ते भारताकडे आशाळभूतपणे बघत असतात. परंतु हा प्रकार आहे. मला सांगायचं ते असं, मुर्शिदाबादमध्ये 6 डिसेंबरचा जो नमाज झाला त्या नमाजला अक्षरशः शेकडोनी गर्दी जमली होती. ती गर्दी जर त्यांनी अत्याचार करायला सुरुवात केली, त्यांनी जर दंगल करायला सुरुवात केली तर काय होईल त्याचं आपल्याला बांगलादेशमधल्या ढाका, राजशाही, चिटगाव या सगळ्या शहरांमधल्या दंगलीमध्ये पाहायला मिळतं. टीव्हीवरती त्या दंगली सारख्या दाखवल्या जात आहेत. दंगली अत्यंत भयान आहेत, लोकांना मारण्यात येते. एका दीपू नावाच्या हिंदू मुलाला त्यांनी मारला, त्याला झाडाला लटकवला, त्याला जाळून टाकला जिवंतपणे, त्याला आधी फाशी दिली, मग त्याला जाळलं, त्याला नग्न करून त्याचं प्रेत सगळीकडे कोल्या कुत्र्यांना खायला टाकलं. अशा वृत्तीची ही नालायक माणसं आहेत. या नालायक माणसांना सपोर्ट करणारे आपल्या इथलेही नालायक माणसं आहेत. आपल्या इथे काही पृथ्वीराज आहेत, आपल्या इथे काही प्रियंका आहेत, ज्यांना हमास चांगले वाटतात, ज्यांना कदाचित हे बांगलादेशी पण चांगले वाटत असतील. परंतु भारतीयांनी एक खूणगाठ मनाशी बांधावी, आपल्याला हा प्रकार इथे होऊ द्यायचा नाहीये, तो आपल्याला परवडणार नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्यांचं खंबीर सरकार आहे. तो जो मेलाय उस्मान हादी, तो बहुतेक कुठल्या तरी खंबीर सरकारच्याच खंबीर भूमिकेने मेलाय. अजूनही असे 10-15 उस्मान हादी मरतील आणि त्यानंतर काय होईल ते आपण बघू. पण सद्यस्थितीला बांगलादेशमध्ये भारत विरोधी तत्व अतिशय जोरात आहेत. भारताच्या बद्दल हेट म्हणजे द्वेष पसरवण्याकरता भरपूर कामं चाललेली आहेत. आपण या लोकांना खायला अन्न देऊ नये, प्यायला पाणी देऊ नये, असंच भुकं मरू देत, यांची लायकीच ती आहे आणि ते करण्याकरता सध्याचं सरकार समर्थ आहे. म्हणजे पृथ्वीराज बाबा तर सांगतात की आपण मिसाईल टाकली होती, आपण सैन्य वापरलंच नव्हतं, तर आपण सैन्य बरखास्त करावं. बरोबर आहे, ज्या नेहरूंची तळी हे उचलतात त्या गुलाबी चाचांनी सांगितलं होतं आम्हाला सैन्याची गरजच नाही, पोलीस दल पुरेसं आहे. असले नेभळट राज्यकर्ते आपण सुरुवातीला आपल्यावरती ओढून घेतले, त्यामुळे आपली ही गत झाली होती. आता 14 सालपासून पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्यांचं सक्षम मंत्रिमंडळ आणि अजित डोवाल सारखे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार आपल्या बरोबर आहेत. आपलं खडं सैन्य मजबूत आहे, आपल्याकडे ब्रह्मोस मिसाईल आहे, आपल्याकडे अण्वस्त्र आहेत. आपण कोणालाही घाबरायचं कारण नाही. अमेरिका आली तर अमेरिकेलाही घाबरायचं कारण नाही. आणि या बांगलादेशचा एकदा निकाल लावलाच पाहिजे. खूप नाटकं झाली. इथे जे बांगलादेशी घुसलेत त्यांना उचलून सगळ्यांना बाहेर काढलं पाहिजे आणि आता जे बांगलादेशी तिथे आहेत त्यांनाही इथे यायला प्रतिबंध केला पाहिजे. असं घडेल तो सुदिन. आपलं सरकार नक्कीच त्या दिशेने काम करतंय. हा जो सगळा बांगलादेशातला वणवा पेटलेला आहे हा अजून 5-7 दिवस तरी असाच धगधगत राहील. त्यानंतर काय होईल ते बघायचं. त्यामध्ये भारताने काही इंटरव्हेन केलं तर बघायचं, पण काय होईल ते खरोखरच आत्ता कोणी सांगू शकत नाही. जसं जशा घटना घडतील तसं तसं मी व्हिडिओ घेऊन आपल्यापुढे येणारच आहे. तुर्तास हा व्हिडिओ आपल्याला आवडेल अशी आशा आहे. आवडला तर आपल्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, आपल्या कमेंट्स येऊ देत. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि नमस्कार.